मित्रांनो, पुण्याकडून गावाकडे जाताना नीरा मिळेल असे 2-3 ठिकाणी बोर्ड होते, तर मग म्हटलं थांबून बघूया नक्की नीरा काय आहे. पहिल्यांदाच पितोय की थंडगार पेय असं म्हणतोय, तर बघूया कशा प्रकारे नीरा आहे. नीरा हे थंडगार पेय असं लिहिलंय, पोटासाठी चांगलं आहे, पचनशक्ती वाढवते आणि एकूण चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय आहे? कशापासून बनते नीरा?
हे झाडापासून बनते, शिंदुळ्याच्या झाडापासून.
सिंदुराच्या झाडापासून बनते असं म्हणतात. तर चला एक द्या. कितीला एक?
20 रुपयाला एक.
द्या, चला बघूया कसं आहे. काय काय टाकतं त्यात?
त्यात नीरा टाकते, सब्जा टाकते.
नीरा आणि सब्जा टाकते, तर पिऊन बघूया कशी आहे नीरा. सब्जा टाकला काय?
हा, सब्जा टाकले.
त्याने काय होतं?
त्यांनी पोट गार पडते आणि पोट साफ होते.
कसं लागतंय बघू. मस्त प्यायला, टेस्ट बिस्ट एक नंबर आहे. दारू सारखं लागतंय की राव?
ते दारू नसते ती, दारू नसते ती.
दारू नसते?
हा.
त्यात फक्त शिंदोळ्याच्या झाडाचं काय असतंय?
झाडाचं पाणी असते, फडका लावून काढलेले असते, नारळ नारळ पाणी फडका.
मित्रांनो, हे शेंदुळाचं झाड असतं ना, त्याच्यापासून हे बनवलं जातं असं म्हणतात आणि पोटासाठी चांगलं असतंय. टेस्ट तर मस्त आहे, मला तर आवडलं. तुम्ही कधी पिलाय का ही निरा? पिला असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटते. सब्जा टाकल्यामुळे तर मस्त टेस्ट आली एकदम. सिंदुराचं झाड तुम्हाला माहिती आहे का, ते नारळाच्या झाडा टाईपच असतं जरा, पण त्याला खालनंच पारंब्यासारखं असतंय. ते कट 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 केल्यामुळे ते ओळखू येतं लगेच. मी फोटो दाखवतो इथं सिंदुराच्या झाडाचा, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हो.
हा.
बोल काहीतरी.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
<laughs> भाऊंनी सांगितले आता.